ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निष्ठा राहिली नाही, निष्ठेची विष्ठा झाली आहे - जितेंद्र आव्हाड. महायुती नाराजीबद्दल बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले, जे मुंबईमध्ये रेस कोर्सवर डाव लावले जातात तसे आता डाव लावले जात आहेत. निष्ठा तर राहिलीच नाही, निष्ठेची विष्ठा झाली आहे. जागोजागी पडत आहे. सर्वात जास्त झळ मी सोसली आहे. अर्थ मंत्रिमंडळ बाहेरून आलेलं आहे. समोरच्या बाकावर बसलेले अर्धे आमदार काँग्रेसचे विचारांचे आहेत. नवीन काळ आलेला आहे, नवीन राजकारण असल्याचं ते म्हणाले. पाहूया ते काय सांगतात.
एम सी एचं मला वाटतं ठाण्यातलं पहिलं नेट आहे आणि हे काही ट्रेनिंग नेट आहे. इथे सिलेक्शन ट्रायल्स होऊ शकतात. मेन म्हणजे तीनशे पासष्ट दिवस इथे पोरांना ट्रेनिंग मिळेल आणि ते पण ट्रेंड कोचच्या हाताखाली ट्रेनिंग आणि ह्याचं डायरेक्ट कनेक्शन हे एम सी एशी असणार आहे. त्यामुळे अंडर ट्वेंटी थ्रीचं सिलेक्शन आहे, वेगवेगळे अंडर सिक्स्टीनचं सिलेक्शन आहे, अंडर नाईन्टीनचं सिलेक्शन, अंडर फोर्टीनचं सिलेक्शन आहे, वुमेन्स क्रिकेट आहे. या सगळ्यासाठी एक नवीन सोय उपलब्ध झाली.